विजय ग्रंथाचा आठवा अध्याय वाचला, तर आज आपण नववा व दहावा अध्याय वाचणार आहोत. गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज भक्तवत्सल शेगाव निवासी गजानन महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय.
मंत्र म्हण. मंत्र नाही. अगं, मंत्र का बरं म्हण?
गण गण गणात बोते. श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते. गकार गजाननाचा हा प्रथम वर्ण मंत्राचा, स्पर्श होता सद्भावनेचा प्रकटतो गजानन. नकार शुद्ध ज्ञानाचा, सूर्याग्नी हा प्रकाशाचा, तेने नाश अज्ञानाचा होई समस्त तत्काळ. गकार इति वर्णाचा अर्थ असे समुदायाचा, जागवा भाव मूळचा शरद जारे गजानना. नकार स्पर्श उत्पत्तीचा, उद्भाव जिथुनी जीवांचा, त्या तेजोमय चैतन्याचा गर्भ जाना सुजन हो. ग गर्जे गणपतीचा अधिपती हा गणांचा, उद्भाता हा ज्ञानाचा मूळ तत्व हाची असे. नानकार मात्रा प्राणाची, उत्पत्ती जेथून विश्वाची, ओळख ठेवा ब्रह्माची, हेची सांगे अधिपती. तकार तमो गुणाचा, त्याग करा षड्रिपूंचा, तेने उद्धार या जीवांचा होईल सांगे गर्जुनी. बोपकार बळवंत जाहला, तेने वाचा आली जीवाला, सामर्थ्य देई जीवेला, उगम शब्द ब्रह्माचा. ते तकार तो शेवटचा, हीच असे पूर्ण वाचा, होई नाश मायेचा या मंत्र उच्चारणे. नवाक्षरी हा मंत्र सत्य, जपेल जो अहोरात्र, तो पैल जाईल निश्चित या भव सागरातुनी. जय जय ब्रह्मांड दिश स्वामी समर्थ गजानन महाराज की जय.
वाचू नको बरं का. आता कोणता बोलते तुला? कुठलं गावाचं?
अध्याय नववा. नमो नमो श्री गणराया, तुला वंदुनी परम सदया. दुसरे वंदन शारदेच्या पाया आणि नमुतो गुरुराया. हे दत्तात्रया श्री गुरुनाथा, कथानक आले रंगात आता. पूर्ण करून घेई गाथा ही गजानन लीलामृताची. पुढे कथा काय वर्तली ती पाहिजे श्रवण केली. स्वामी राय काय केली किमया आता की ती ऐका. गोविंद बुवा हा टाकळीकर, कीर्तनकार अति थोर. त्याचा होता मोठा अधिकार कीर्तनास ये शेगावी. त्या बुवांचा एक घोडा होता अति द्वाड वापुडा. झाली लाथा थडा थडा आणि चावे कुत्र्यासम. या त्याच्या करणीने त्रस्त होऊनी बुवाने काढले त्यास विकावया कारणे, परी न घेई कुणी त्यास. असेच एकदा फिरोनी बुवा आले शेगावी कीर्तनी. प्रथम त्यांनी येऊनी चरणी स्वामी सीते प्रार्थिले. मनोमनी केली प्रार्थना, हे कैलासपती उमा रमना, तुला यावी माझी करुणा, माझे संकट निवारी. हा घोडा अति द्वाड, काहीही सुचू न देई धड. नित्य हरिभक्तीच्या आड ही ओढ येतसे. त्याने मी झालो अतिस्तस्त, या घोड्यास करा स्वस्थ. तेने मी होईन निर्धास्त भक्ती करण्यास श्रीहरीची. बुवांची ही मनोप्रार्थना स्वामींनी घेतली मना. आणि एका रात्रीत शहाणा घोडा केला द्वाडतो. रात्री बाहेर बांधून घोड्याला गोविंद बुवा आत झोपला. परीन डोळ्या डोळा लागला सदैव काळजी घोड्याची. तो करील काही घोटाळा, लाता मारेल लोकांना, चावेल एखाद दुसऱ्याला. नसती पीडाही झाली. परी घडून आले अघटित, सरून जाता मध्यरात्र. त्या जागी अवचित आले स्वामी महाराज. जाऊनी घोड्याच्या पायात महाराज निजले शांत. मुखाने लाडके भजन गात गण गण गणात बोते. स्वामींचा घडला सत्संग, संचिताचा गळाला भाग. शांत अश्वाचे झाले अंग, गोगलगाई समान. लोक म्हणती स्वामींचा अधिकार ना कुणा कळायचा. पहा पहा केवळ स्पर्शाचा काय झाला परिणाम. गजाननाच्या सहवासाने द्वाडपणा सोडला अश्वाने. बुवा आनंदले त्या किमयेने आणि सद्गत जाहले. या चमत्कृतीचे प्रयोजन घेऊ आता समजून आणि करू म्हणून मनन चिंतन संताच्या त्या शिकवणीचे.
सर्व अनुभूती एकच प्राण, शरीरे जरी ती भिन्न भिन्न, परी बरोबरी येत पाप पुण्य सर्व भूत पात्र्यांच्या. त्या पूर्वीच्या पूर्व सुकृते अश्व होऊनी आला येथे, भाग्य त्याचे थोर मोठे म्हणून घडला सत्संग. घडला स्वामींचा सहवास, श्रवण शक्ती घडली खास, द्वाडपण गेले विलास, अश्व शांत जाहला. अशी ही किमया सद्गुरूची, उद्धारक ती जीवांची, केवळ मनुष्य नव्हे प्राण्यांची, करीती वृत्ती पालट. सत सत्संगती आणि नामामृती भेटता जीव होते मुक्त. अशीच कथा शिवलीलामृतात कुक्कुट मर्कट दोघांची. या कथेची हीच शिकवण, सत्संग भक्ती करा श्रवण, भजन पूजन आणि कीर्तन जोडता मोक्ष लाभे हो. साधके करीत असता साधन, जरी संकटे येती नाना, तरी त्या जाना यशाच्या खुना, मार्ग बरोबर जाणावा. साधनेत संकटे आणि माया, ते सर्व पाहतो देवराया. पाही दुरुनी आपल्या धैर्या आणि धाव अंतरीचा. एकदा का कळले त्याला हा हिरा आहे आपुला, मग तो कधी मायेला येऊन देई पुन्हा तिथे. किंबहुना तुम्ही स्वतः पूर्ण अधिकारीच होता, कळी काळावर तुमची सत्ता होते येथे आपसुख. संत कृपा अशी ही थोर, ज्याला लाभे तो भाग्यवंत नर. संत आणि परमेश्वर भिन्न नाहीत सर्वथा. संत देवाचीच रुपडी, ही खून जाना रोकडी, करोनी परमार्थ तातडी, धरा पाय या संताचे. अशा संता पुढे ही काही करिता लबाडी, ती कथा पाही. ताकापुरती आजीबाई ही साथ करती जनरीत. असेच बाळापुरीचे दोघे जण आले घेण्या समर्थ दर्शन. वंदोनी भावे स्वामी चरण, नमस्करती मनी. आपुले इच्छित काम पूर्ण होता गांजा येऊ घेऊन, आणि अर्पू स्वामी स आपण प्रेम भावे करोनिया. ऐसे बोलोनिया मनात ते गेले निघुनी परत. अडले कार्य लागे मार्गाप्रत, आशा वाढू लागली. कार्य तरी ते पूर्ण झाले श्री गजानन कृपे करून. परिनवसाची ती आठवण राहिला ना अंतरी. तेव्हा भास्करा स्वामी बोलती, पहा जनाची रीत खोटी, नवस कोरणी विसरून जाती, गरज सरता वैद्य मरो.
ते शब्द ज्याचे त्यांना लागले, दोघीही ते स्वामींचे. म्हणे स्वामी रे गजानना, मला न कळल्या अंतरखुना. मी भ्रमलो ब्राह्म लक्षणा, परी आता कळो आले. तू राम रामदास ही तू, सिद्ध गजानन योगी ही तू. सरला माझा मनीचा किंतु, एकरूपता आकळता. रामदास हनुमंताचा अवतार. हनुमंत तो शिवशंकर, गजानन ते शिवशंकर. अवतरले शेगावी, असो पुढे बाळकृष्णाने. पूजिले समर्थ आदराने, आणि विनविले परोपरीने. राहवे प्रेमे घरात, त्यावर वदले महाराज. मी न राहीन झाले काज, काही दिवसानंतर तुझ पुनरपी दर्शन घडेल. आता जातो मी परत, कार्य घडेल अनंत. पुन्हा आपली होईल भेट, दुःखी कष्टी होऊ नको ऐसे वदून काहीसे. महाराज निघाले सत्वरसे, आले शेगावी अतिहर्षे. आपुल्याच आनंदात. या अध्यायाचे एकच वर्म, भक्ती स्मरण हा भक्त धर्म. पाळता निष्ठेने भेटे परब्रह्म. सदृश भक्ता सदैव श्रद्धेने हा अध्याय वाचावा. आपुला देव आपण आठवावा, तो धावतो करता धावा. रक्षणार्थ निज भक्ता. इति श्री गजानन महाराज नवमोध्याय समाप्त. श्री सिद्धयोगी गजानन महाराज की जय. अध्याय दहावा. प्रथम वंदितो गौरी नंदना, पूर्वी माझी मनोकामना. या गजानन ग्रंथलेखना आशीर्वाद असो द्यावा. तुला वंदोनी करिता कार्य, निर्विघ्नीपणे दास जाय. म्हणून आठवितो तुझे पाय, कृपा करावी दासावर. नमितो माते सरस्वती, मजला द्यावी ती सुमती. जेने गायन गजानन कीर्ती, संत माय बापाजी. दत्त दिगंबर सद्गुरुराया, उभा पाठीशी असता सदया. वृथा काळजी करू कासया, ग्रंथ पुरा होणारच. तू असता उभा पाठीशी, मला धीर येतो मानसी. बोबडे बोली करतो स्तुतीसी, शेगावीच्या संताची. एके दिनी स्वामींच्या मना, एक उदेली असे कामना. वंदून उगवत्या सूर्यनारायणा, अमरावती ते आले. तेथे होता एक भक्त, आत्माराम भिकाजी राहत. आले तयाकडे अवचित गजानन सिद्धयोगी. हा सदाचार संपन्न गृहस्थ, ऐसी त्याची कीर्ती जनांत. नित्य पूजी साधू संत, श्रद्धा भक्ती भावाने. तो होता अधिकार बडा, तरी ना लागला वाकुडा. स्वामी भक्ती करोनी घडा, भरित होता पुण्याचा. म्हणून स्वामी आले तेथे, संता लागी सर्व कळते. फरके आणि आपुले नाते, ते न लागे सांगावया. समर्थ मूर्ती पाहता दारात, सानंदला तो मनात. घेऊन आला घरात, अति आदरे स्वामींना. समर्थांची पूजा भली, षोडशोपचारे त्याने केली. वस्त्रभूषणे ती अर्पिली, हार पुष्पांसहित. हे सारे त्याचा भाच हे सारे त्याचा भाचा बाळा भाऊ तो मुंबईचा. जो का तार मास्ता रसाचा पाहत होता निरखून. त्याचे गेले हरपून मन, करू लागला स्वामी स्तवन. गजानन श्री गजानन मुखी स्मरणे चालतसे. तो सदा राही अवती भोवती, धडपडे करण्या सेवेसाठी. चित्ती जडली समर्थ भक्ती, प्रपंची झाला विरक्त. बोलवणे येता मुंबईहून, तो न जाई निघून. म्हणे हे स्वामी चरण सोडून, जाऊन काय करू. अमरावतीत झाले श्रुत, महाराज आलेत नगरात. ते दर्शना अगणित लोक जमा जाहले. समर्थांच्या पूजा अनेक करती तेथे भक्त भाविक. जो तो साधू पाहे जवळीक, त्या सुवर्ण स्पर्शांसी. दादासाहेब खापर्डे अमरावतीत गृहस्थ पडे. महाराज गेले त्याचे कडे, भाग्य त्याचे उजळले. त्याची होती विशेष भक्ती श्री गजानन स्वामींवरती. श्रद्धा सुमने तेही पूजिती, नैवेद्य अर्पिती निष्ठेचा. हा श्रीमंत हा गरीब कोणी, ही भावना नसे स्वामी मनी. रोकट्या रोकड्या भक्तीचा तो श्रुणी, भाव भोळा भगवंत. गणेश अप्पा लिंगायत आवानी, स्वामी त्याचे घरी जाऊनी. घरी भा घरी भाकरच्या ताक कन्यांची, संतुष्ट झाले मनासी. गणेश अप्पाची गणेश अप्पाची कामिनी चंद्राबाई सद्गुणी, तिचा शुद्ध भाव ओळखुनी स्वामी गेले तया घरी. स्वामींच्या या सर्व लीला बाळा भाऊ पाहत राहिला. त्याने मनोनिश्चय केला न सोडून स्वामीस. अमरावतीच्या तो तोषवून भक्ता स्वामी आले शेगावी मागुता. सवे भास्कर बाळा भाऊ पितांबर होता. चौथा गणेश अप्पाजी. समर्थ का गेले अमरावतीत, हे जाणून घ्या हो नीट. बाळा भाऊ पुनर्जन्मीचा सुत होता समर्थ स्वामींचा. त्या बाळा आना वन वनया धावत गेला स्वामी राया, लेकरावरी अशीच माया माऊलीची निरंतर. तो समर्थांचे समवेत येता झाला शेगावात, राहिला शेवट पर्यंत स्वामी सन्निध सर्वदा. कृष्णा पाटलाचे मळ्यात आले न स्वामी शेगावी येत, उतरले मोठे मंदिरात. पाटील कष्टी जाहला. त्या मंदिराच्या पूर्वेस एक जागा होती ओस, तेथे जाऊन गजानन पुरुष बैसले ते निवांत. अश्रू ढाळीत पाटील आला, स्वामी चुकलो का सेवेला, का हो सांगा मला त्यागला, आधी इकडे आलात. तेव्हा स्वामी त्या समजावीत, तुला ना कळले याचा अर्थ, आम्ही भक्त हृदयात निवास करतो सर्वदा. स्वामी कृतीचा गूढार्थ पुढे कळो आला सर्वार्थ, जेव्हा मठ कार्यार्थ जागा दिली त्या मालकाने, मग आज्ञा घेऊन तेथे मठ उभारीला अतित्वरीने. सकल भक्तांनी स्वामी प्रती ते मंदिर केले तयार. स्वामी संगती चौघे जण होते जरी का सेवे कारण, तरी बाळा भाऊ वरी जाण विशेष प्रीती सद्गुरूंची. विनम्र भावे अति तत्पर सेवेसाठी अति चातुर, बाळा भाऊ स्वामी स्वामी समोर हात जोडून उभा असे. भास्करा त्याचेच वाटले भय, बळावला मनी संशय, याच्या याच्यामुळे दुरावेल माय आपणापासून सत्वर. म्हणून त्याचा मत्सर भास्कर तो करी निरंतर, म्हणे याचे भारी थेर चालले तर आजवरी. हा पेढे बर्फी खाण्याकरता धरे स्वामीची नजीकता, महाराज त्वरे हाकला आता, परत पाठवा मुंबईला. भास्कराचे हे वागणे बोलणे स्वामी जाणती अंतर्ज्ञाने, कशासाठी भास्कराचे बहाणे जाणी जाणती ते मनोमनी. भास्कराची हरावया भ्रांती स्वामींनी घेतली हाती काठी, बाळा भाऊस स्वामी मारती वेडे पिसे होऊनी. आधी छत्रीने मारले मग काठीने बडवले, लाथा बुक्क्या प्रहार केले मार मारले त्याप्रती. सर्वांना वाटले मेला मेला बाळा भाऊचा जीव गेला, पण कोणी आवरावे बोला सद्गुरु सखा कोपताच. शेवटी बंकटलाल झाला पुढे, म्हणे महाराज पुरे एवढे, इतकेच आमुचे साकडे क्षमा करावी बाळास. त्यावरी हासती महाराज म्हणती काय बोलता आज, मला मारण्याचे काय काज, मी न मारिले बाळाला. उठ बाळा होई सावध, तोडून दाखवी सारे बंद, तुझा माझा काय संबंध, तो कळू दे आज जगा. बाळा भाऊने सर्व लोकांना अंग दाखवले सर्वांना, माराजांना वळ खुना कुणा दिसल्या कोठेही. महाराज म्हणाले बघा बघा.
महाराज म्हणाले, बघा तया मिळाला सौख्य जागा. हा आत्मानंदी पांडुरंगा आवळीत होता समाधीत, त्यातून त्याला जागे करण्या मीच केली ही योजना. परंतु वाटले तुम्हा सर्वांना मी मारतसे बाळास, मी कशाला मारू त्याला, काय वेड लागले आहे मला. अरे हा केवळ भ्रम तुम्हाला, घडले न काही रे येथे. या चमत्काराने मात्र भास्करास कळले खरे चित्र, की बाळाभाऊ खरा सत्पात्र, गुरुकृपा लाभासी. त्यानंतर तो कधी पुन्हा बोलला नाही शब्द उना, ज्याच्या त्याला कळती खुना. महाराज हस्ती मनोमनी. अमरावतीचा भक्त गुणी शुकलाल नामे होता सद्गुणी. त्याचे चित्त स्वामी चरणी झाले होते पूर्णत्वे. तया जवळी होती एक गाय, तिच्या घरी न ठरे पाय. मन मानेल ती तिकडे ती जाय, तोंड खुपसे कशातही खाई. य यथेस्व हवे तेवढे, नासुनी टाकी अन्नाचे गाडे. धन त्रासले चोहीकडे. द्वाड गाईच्या त्रासाने शेवटी ती गाय बांधून आणली शेगाव लागून. समर्थ चरणी तिला अर्पून वृत्तांत सारा निवेदिला. समर्थांनी कृपादृष्टी वळविता त्या गायीवरती.
उघडू नको.
ती आली शहाणी पुरती अवगुण सारे टाकुनी.
हे
अवखळ होता घोडा द्वाड गायती. गजाननाच्या येता सांगती, अवगुण सारे विलया जाती. पशुवृत्ती ही पालटे, हा सत्संगाचा आहे महिमा. जाणोनी घ्या रे येईल कामा समागमा. तरीच उद्धरण जीवाचे. असेच काही दिवस गेले, मासा मागून मास सरले. उन्हाळ्याचे दिवस आले, सूरतापे गगनांतरी, वैशाखाची होती दुपार. महाराज बसले ओट्यावर, भक्त भाविक होते समोर. अति आदरे बसलेले तोच एक विप्र तोच एक विप्रंदपती आली. बाई स्वामीस विनवू लागली, पोटाची व्याधी पतीस लागली. दूर करा ती गुरुराया, रोग जाहला आहे पोटात. थकले वैद्य उपचार समाप्त, गुण न आला तिळ मात्र. जीव त्रासला बहुदेवा, मी तुमची धर्मकन्या. आले माहेरी दान मागण्या, विन्मुख मजला येथून जाण्या. लावू नका माय बाप. अमृताचे अमृताचे घडता दर्शन, तरी त्याला आले मरण. मग त्या अमृताचे लावू नका माय बाप. अमृताचे घडता दर्शन, तरी त्याला आले मरण. मग त्या अमृताचे थोरपण टिकले टिकले कैसे जगतात, टिकले कैसे जगतात. पदर मागते सौभाग्याचे रक्षण करीते, व्याधी सरोनी माझ्या पती ते आरोग्य लाभो दयाळा.
घे ना पाणी पी.
ऐकून ऐसी तिची वाणी समर्थ संतोषले मनी. खाता खाता आंबा जनी उपाय म्हणून तो दिला. जा सांग तुझ्या पतीस चोखून खावे या आंब्यास, जरी असेल दृढ विश्वास तरी व्याधी निरसेल. खरी झाली स्वामींची वाणी, कृपस्थ आंबाच आला गुणी.
शांततेने
व्याधी रेचा मधून तक्षणी बाहेर पडली पोटाच्या. व्याधी जाता निघून लक्षण झाला बरा पूर्ण, लक्ष्मण झाला बरा पूर्ण. येऊनी वंदी स्वामी चरण दंपती ती आनंदे. आधी व्याधी भव भय चिंता स्वामी सद्गुरु दूर करता. काय करावी भक्ताने चिंता, चिंतामणी तो भेटता. लक्ष्मण म्हणे स्वामीस तुम्ही पुनर्जन्म दिला खास. कसा उतराई हो उपदास, स्वामी मम गृही चलावे. आग्रह होता त्याचा फार, सद्गुरु ते उठले सत्वर. ठीक आहे मग चला तर, जाऊ चला रे याचे घरी. सारे आले करंज्याला, यथाविधी पूजेले समर्थाला. म्हणे हा सारा संसार आपुला, सारे काहीच आपुले. ऐसे वंदोनिया आधी ताटात आणि काही निधी. ते पाहुनी दयानिधी म्हणती हे आणले कोठून. आत्ताच तू म्हणलास मला हा संसार सारा आपुला, मग माझेची हे असे मला का देतोस वेगळे. लक्ष्मणा तुझे मनात काहीतरी आहे खोट, तू दांभिक हे ओळखण्यात मला वेळ न लागला. मला नको तुझे काही, मला धनाचा लोभ नाही. या मायेची अपूर्वाई केवळ तुम्हा संसारिका. असो तुला देण्याकरिता देण्या असो तुला देण्यासाठी आलो होतो मी शप शतपटी.
शांततेने वाच.
परी दुर्दैवाची मिठी पडली तुझ्या भाग्यास. आता सांभाळी बापा तू तुझे, आम्हावरी न घाली ओझे. म्हणत बसलास माझे माझे, त्याची फळे भोग आता. दांभिकपणा या परमार्थात जराही नाही रे चालत. इथे शब्द आणि कृतीत एक वाक्यात पाहिजे. अध्यात्म हा पोरखेळ.
नाही, कुणालाही तो जमत नाही. सर्वस्व लागणे लागे पाही, अन्यथा हे शक्य नव्हे. शुद्ध भाव पाहिजे मनात, तो भगवंत जो देवापासून विभक्त नाही तो नावा. तुमचे काही रे नको आम्हा, आम्ही पाहतो भक्ती प्रेमा. प्रेमाला ना जगी उपमा, निर्हेतुकते निर्व्याजी. नको पूजा नको अर्चा, प्रेममयी असू देवाचा. देव भुकेला शुद्ध भावाचा, नका नका रे विसरू. हो रात्र असावा निर्ध्यास, कर्म करू द्यावे शरीरास. भक्ती आड प्रपंचास, कदा न येऊ तो द्यावा. या अध्यायाचे पठन भावे करावे प्रत्येक दिन, तेने देहाचे जाई मी पण गळोनी आपोआप. सदा पाठ राखन भक्तांची, करते माऊली शेगावीची. खात्री बाळगा या बोलाची, आपुली आपण प्रचिती घ्या. आता वंदोनिया दत्तराज, शेगावचा योगी राणा. हा अध्याय वाचून या कृतार्थ करा जीवन. इति श्री गजानन महाराज भक्त विजय दशमोध्याय समाप्त. श्री सिद्धयोगी गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज भक्तवत्सल शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापून उरले जे या जगतासी. ते तू खरोखर निसंशय असती, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. जय देव जय देव. होऊन देसी त्याची जाणीव तू कवना, करो निगनी गण गणात बोते या भजना. दाता हरिहर गुरुवर तुझी सुख सदना, जिकडे पहावे तिकडे तू दिससी नयना. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमुड ताराया. जय देव जय देव. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमीस.
हळू हळू.
क्षणात आणील जीवन निर्जळ व्यापीस.
केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. व्याधी वारून केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. बहुसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दास गणूचे मान्य करा कवन. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव.
गण गण गणात
श्री गजानन महाराज की जय.
गण गण गणात
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज भक्तवत्सल शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय.
महाराज की जय.
श्री गजानन महाराज की जय.
आनंद महाराज की जय.
गण गण गणात बोते.
गणात बोते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.